सर, आज आपण आलो हिंद केसरी पेडगाव मैदानात आणि आज इथं वेगाचा शेवट पंचमी हिंद केसरी सर्जा आज सुट्टा निकाल घेऊन गट पास झालेला आहे. आणि जेवढी गर्दी दिसते ह्याचं एकच कारण आहे की आज सर्जा सगळ्यांना सगळ्यांचे बघण्याची आशा असते की सर्जा आपल्याला बघायला भेटायला भेटेल. एवढं लांबून लांबून येतात सगळी आणि आज सर्जाचे दर्शन झाले. तर शंभू आज आपण थोडंसं बोलू. शंभू, आज कोणासोबत पळायला सर्जा?
चिके आज कारुंडला कारुंडेल चिके नाही.
एक्सप्रेसच्या कारण एक्सप्रेस ठीक आहे. काय कसं काय नियोजन झालेलं आज?
नियोजन म्हणजे काय ना, आपण अं, त्यांना मागं बोललो होतो. मग आठ नंतर फोन आला आपल्याला की बाबा गाडी हाणायची का, मग आपण बी एका शब्दात म्हणजे एकदम मोकळ्या मान्य पायरा झाला. आणि ते शेटचं आपले पण नाही का चांगले संबंध आहेत. ते पण आपल्याला म्हणजे जरी आपण आपण पायऱ्यात नव्हतो तरी पण आपलं बोलणं चालणं राहायचं आजी शेटचं आणि आपलं. त्यामुळे पायरा
काय सांगताल आज किती वेळा गटात पळाली गाडी?
गाड्या सत्तर वेगात होती, कडने गाडी होती एक नंबर तासाने, त्यामुळं बैल उजव्या खांदी घातला आणि तो चिक्या बाहेर डाव्या खांदी घातला.
हा आज उजव्या खांदे पाहिलं पाहिजे.
हो, कड पण उलट्या खांदी आली त्यामुळे. आणि आतमध्ये पण दोन तीन जरा एक म्हणजे चांगल्या पळणार दोन एक नंबरातल्या गाड्या पळणार होत्या आपल्या गटात. मग कडने गट पास केला, त्याचा लय आनंद आहे आपल्याला. सगळ्यात आभार आटेल नानांचे आपले की देवतुरून त्यांनी बी गाडी आणली. गाडी सेमी पास झाली.
काय सांगताल अजून पण गरम मेजाज मध्येच आहे सारखं आज.
गरम मग त्याला पब्लिक दिसलं, मग त्यानं जी पब्लिकच्या आज जी मनात सगळं आहे ते आज करून दाखवल. मग त्या ते दिसतंय आपल्याला की ते ते ती पावलं त्या दिशेने चाललेली आहेत की जी त्या फॅन्स फॉलोअर्सला जी पाहिजे ती करून दाखवायच्या ह्याने तो आहे.
आणि आज काल एक दोन दिवसापूर्वी सरांची पुण्यतिथी बरी होती, त्याबद्दल पण काय?
हो बरं. नाही, सगळ्यात पहिलं ब- तर सरांना बाबरून सर झाली.
हम्म.
म्हणजे अं, सर सच्चा माणूस होता नाही का, खरं बोलणारा माणूस होता. म्हणजे, अं, तर झालं ते झालं की आता शेवटी दुःख ते झालं ते दुःखीच होतं सगळं.
हा
पण अं, मग आपण अं, बैल तिकडे घेऊन जाणार होतो, पण शेवटी कसा विषय की सरांच्या म्हणजे फॅमिलीकडून आपल्याला विरोध आला की बैल तुम्ही इकडे आणू नका, आम्ही कालवा करत गोंधळ करत असं.
हा हम्म.
म्हणजे आपण बैल नेला नाही.
नाही तर सर्जा त्या दिवशी शांतच होता का थोडासा?
सर शांत होता त्या दिवशी, त्याला पण जाणे ना शेवटी
अं, जाणीव शेवटी मुका प्राणी आहे, पण त्याला एवढं जीव लागलेला त्यामुळे ते नक्की जाणीव.
मुख प्राणी.
आणि एक महत्वाचं विचारायचं म्हणजे गाडी तुम्ही नवीन पोस्टर टाकलाय, बाई बाई तबाई मग बाय राहुलभाई पाटील आणि तुमचा फोटो आहे. अं, भरपूर मैदानात मागच्या चर्चा झाली, भावासारखा दर्जा दिला आणि तुम्ही पण मथुर सोबत होता सर्जाला सोडून, काय सांगताल याच्याबद्दल?
हो. अं, नाही ते आपले सोलापूरची पोरं आपल्यावर म्हणजे एक अगदी निखळ मनाने प्रेम करणारी पोरं आहेत सोलापूरची.
हम्म. हम्म.
आणि ती म्हणजे अं, कोण कोणासाठी आज एक रुपया खर्चत नाही, ती सो खर्चाने सोलापूरवरनं एक मोकळी पिकअप घेऊन त्यात काहीच नाही, मोकळी पिकअप त्यांच्या खर्चाने त्यांनी बॅनर लावलेला आहे.
हम्म. हा
तो मला त्याला दाखवला. त्यामुळे अं, आदित्य डेरे असतील किंवा त्यांचे मित्र सोलापूरचे सगळे, तर त्यांचाही मनापासून आपण आभार मानतो की आपल्यावर अं, म्हणजे त्यांनी एकदम निखळ मैत्री केली आणि प्रेम केले.
हम्म.
अशी माणसं बैल क्षेत्रात लय कमी आहेत.
आणि एवढं प्रेम सर्जावर का बरं?
हो, सर्जावर लोकांचं प्रेम आहे म्हणजे शेवटी ते वेगळा शेवटी.
हम्म.
आणि बैला जो पळे आणि बैलांचा पळ म्हणजे नाही का सगळ्यात वेगळा पळ आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे आम्हाला जे प्रेम भेटतंय ना आज, ही म्हणजे अक्षरशः असं स्वप्नात जगल्यागत वाटते नाही का, म्हणजे खरोखरच आपण एका आपलाच बैल एक असं म्हणजे लय आनंद आहे.
हम्म. हा लय आनंद आहे. अं, आजच्या मैदानातून काय अपेक्षा आहे? कारण का भरपूर जणांनी ट्रोल पण केलं.
मैदानात आपल्याला अपेक्षा एक नंबरची किंवा असं काय ना, आपला बैल फक्त मला फक्त माझा बैल गुलाल पाहिजे.
एवढीच अपेक्षा आहे.
फक्त फॅन फॉलोअर जे जे त्या विजयासाठी जे आशा लावून बसले त्यासाठी त्यांना फक्त पळून गुलालात राहावं एवढीच अपेक्षा.
हम्म. आणि अं, वेगाचा शेवट त्याला उगाच म्हणत नाही.
हम्म.
तुमच्या नक्कीच आज सगळ्या आज इच्छा प- पूर्ण होतील आणि दोन शब्द बोल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो.